Sushant, खूप खूप धन्यवाद न झोपता वाजवल्याबद्दल. हॅलो, हा भाऊ बोलतोय. अरे भाऊ म्हणजे तुझा भाऊ नाही रे, भाऊ कुकडे, गावातला भावी नेता. हा नंबर सेव्ह नाही केला काय? नाही नाही, ते उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, तर सगळं विचारायचं होतं. स्टेज बांधला का? आणि ते बॅनर ते रस्त्यावर आधी लावा, नाही तर आधीच घरावर टाकल पाणी गळतंय म्हणून, ते नंतर लावायचे, कळलं का? हा नाही ना, मला जरा पण गोंधळ नकोय, काल सभेत झालं तसा गोंधळ नकोय. बरं ऐक, तो तो व्हिडिओ पाठवतोय, तो व्हायरल करा. व्हायरल म्हणजे सगळीकडे पाठवा, आपापसात पाठवत बसू नका. हा हे पण हे बने कुठं राहिलं काय माहिती, कधी येतोय हे पोरगा.
ए चल लवकर, हे लवकर ये, हे लवकर ये, लवकर ये, ये ये लवकर ये ना. भाऊ भाऊ बघितलं का? हे बघा, व्हिडिओ काढायला माणूस आणलाय भाऊ. बघा, एकदम सामान्य माणूस आहे. सामान्य म्हणजे ना एकदम सामान्यातला सामान्य, शोधून सापडणार नाही एवढा सामान्य माणूस आणलाय. म्हणजे भाऊ बघा ना, चष्मा घातलाय, भांग बिंग एका साईडला, हा, आणि त्याच्या डोक्यावर ना वरती केस पण विर आहेत भाऊ. अहो हे तर काय नाही, मिशीचा बघा, मिशीचे केस बघा.
सांग सांग, मिशीवरचे केस सांग, छातीवरचे केस सांग, कानावरचे केस सांग, का काय काय सांगतोयस तू? हा अरे आधीच उशीर झालाय, चल शूटिंग चालू कर.
करूया ना. हो तुम्ही रेडी आहे ना?
हा नमस्कार करतो भाऊ.
चालू करू.
म्हणजे तुम्ही 5 वर्षात मी आज पहिल्यांदा तुम्हाला बघतोय भाऊ. भाऊ तुम्ही मागच्या निवडणुकीच्या प्रचाराला आला होतात ना, त्याच्यानंतर परत दिसलात नाही भाऊ तुम्ही. त्याच्यानंतर दिसलात ते डायरेक्ट होर्डिंगवरच भाऊ.
प्रचाराला आणलंय की
भाऊ मी आहे ना, थांबा.
समजावलंय ना सगळं?
हो आमचे भाऊ आहेत ते, सिलेक्टिव्ह आहे, सिलेक्टिव्ह लोकांना भेटतात. साधा एक
ए ए चल, समजावलंस ना सगळं त्याला?
भाऊ सगळं सांगितलं ना, तुम्ही काय टेन्शनच घेऊ नका ना, काळजीच नाही. एक काम करतो का भाऊ, तुम्ही ना आरामच करा, मी काढून घेतो व्हिडिओ.
नाही नाही बाबा, कोणावर विश्वास नाही रे माझा, कोणावर विश्वास नाही. मी स्वतःच्या डोळ्याने बघणार तो काय बोलतोय ते. हा ए सामान्य कॉमन एकदम मनातलं बोला, माझ्याबद्दल जे काय आपण केलंय ना सगळं मनापासून बोल. हा घाबरायचं नाही, आपण तुझा व्हिडिओ व्हायरल करून सगळीकडे पाठवणार आहे.
हा
हा घाबरायचं नाही. चल चालू.
आशीर्वाद द्या तात्यासाहेब.
कोण तात्या? कोण आता बोललो ना रे भाऊ, भाऊ कुकडे माझं नाव आहे, तात्या नाही. अरे का तुम्ही समोरच्याचा का प्रचार करताय?
भाऊ तुम्ही शांत व्हा ना भाऊ,
भाऊ कुकडे, भाऊ कुकडे. हा बोलशील? चल.
बोलतोय तो भाऊ, करेल. हे नीट करा का जरा इकडे.
व्हिडिओ कर.
हा
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते.
भाऊ लुकडे.
तुझा बाप लुकडा, लुकडा तुम्ही लुकडा आहे, लुकडा दिसतोय.
भाऊ तुम्ही शांत हो. शांत हो ना भाऊ. भाऊ ए नीट बोल ना, काय करतोय?
अरे ए कॉमन इकडे ये. हे बघ, ए भाऊ कुकडे कुकडे. आता कसं आपण बोलतो ना कुणीकडे, त्यातलं नी काढून टाकलं तर काय राहिलं?
कुकडे.
ते माझं आडनाव. हा भाऊ कुकडे बोलशील?
हा हा हा.
बोल.
करल तो भाऊ, करतोय. हे नीट करा का. हा
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते. कुणीकडे मधला नी काढल्याच्या नंतर जे निकडे राहतात ते,
निकडे नाही रे, निकडे कसं राहील? निकडे नाही ना.
सॉरी भाऊ.
हे नीट कर रे
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते भाऊ उघडे.
पाडणार आहे सगळं, तुम्ही उघडेच पाडणार आहात मला,
भाऊ,
सगळं उघडेच पाडा मला.
शांत व्हा भाऊ, नवीन आहे करल भाऊ, शांत व्हा ना तुम्ही.
कोणाला आणलेस? हा नवीन. अरे कोण
हो भाऊ हायपर नका हो भाऊ, आरामात भाऊ. अरे नीट कर ना, काय करतोय तू?
तुला मारला, तुला मारला पाहिजे. कोणाला घेऊन आला? लुकडे बोलतोय, कुकडे बोलतोय, वाकडे बोलतोय, कोणाला घेऊन आला?
भाऊ
त्याला बोल कुकडे बोल, कुकडे बोल त्याला.
ए अरे कुकडे गेला तेल लावत खड्ड्यात गेला कुकडे, नको बोलू.
ए ए ए बने, कुकडे माझं आडनाव आहे, तेल लावत काय बोलतो?
भाऊ समजावतोय ना, 2 मिनिटं द्या. हा नाही नाही, ए तू एक काम कर, तू तू भाऊ भाऊ पण नको, भाऊ पण गेला खड्ड्यात, नाही पाहिजे भाऊ.
हा म्हणजे असं त्याला नको भडकू ना. बने, ए ए बने, भाऊ म्हणजे मी मलाच खड्ड्यात घालशील?
नाही भाऊ 2 मिनिटं सांगतो ना त्याला, समजाव, नीट कर ना.
मी समजवतो, मी समजवतो. नाही राहू दे. ए, कॉमन इकडे, इकडे तू कॉमन इकडे. हे बघ, काय बोलू नको, फक्त भाऊ बोल, फक्त भाऊ,
हा हा.
एवढं तरी लक्षात राहील. फक्त भाऊ. हा
करतो तो भाऊ, करतो. ए नीट कर रे
नमस्कार नमस्कार नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते भाऊ कुकडे
वा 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 वा, मस्त बोल.
वा, जमलंय
यांच्या स्मरणार्थ आज मी आपला व्हिडिओ करत आहे.
ए या रे, ते आणा मडक्या आणा,
आणि
भाऊ. कशाला कशाला पाहिजे भाऊ?
कामट्या आणा, पोचवा मला.
भाऊ
मेलोय मी, मेलोय नाही ना, स्मरणार्थ मी मेल्यावर करा. आता फक्त प्रचारार्थ कर नको, ते बोलू पण नको. तू डायरेक्ट इकडे ये, कॉमन इकडे ये. तू फक्त मी केलेल्या विकास कामांबद्दल बोला, बाकी सगळं जाऊ दे. हा बोलशील? बोल.
भाऊ तुम्ही शांत व्हा. हा ए नीट बोल रे. तू घे.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते जे आहेत त्यांनी आपल्या गावचा विकास केलेला आहे. आणि त्यांनी विकास करता करता त्यांचं पहिले छोटेसे असे कौलारू घरं होते, मग त्यांनी स्वतःचा विकास करत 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 मग असे स्लॅबचे असे एक मोठा बंगला बांधला आणि हे बांधत असताना त्यांनी सरपंचांचा खून पण केला.
ए ए ए ए ए ए ए ए हे काय काय ए काय बोलतोय बने?
भाऊ
कोणी ऐकलं? काय बोलतोय? खून केला मी?
दोन मिनिटं द्या भाऊ. हे अरे ह्या कशाला आतल्या गोष्टी सांगतोय, गपास ना, नको त्या
आतल्या गोष्टी तू कशाला सांगितल्यास त्याला?
मी नाही सांगितलं.
आतल्या गोष्टी तू कशाला सांगितल्यास? ए ए कॉमन, इकडे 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 कॉमन. नाही नाही काय नाही, इकडे इकडे. ए काढून टाक सगळं डोक्यात ना. हा भाऊ एकदम स्वच्छ चारित्र्याचा आहे, त्याने कोणाचं काय नाही केलंय खून बिना.
नाही.
तू माझ्या विकासाबद्दल नको बोलू, गावचा विकास आहे ना, गावचा विकास त्याच्याबद्दल बोल.
हा
हा त्याच्याबद्दल बोल.
हा
हे मी सांगितलं ते बोल ना, वीज पाणी संडास त्याच्यावर बोल ना, नको ते काय बोलतो, बोल चल भाऊ, बोल भाऊ, हो बोलतोय तो.
हा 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 हा.
हे चल घे तू बोल.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. भाऊंनी आपल्या गावाचा खूप विकास केला आणि हा विकास करत असताना भाऊ ठिकठिकाणी संडास केले. आणि भाऊंनी त्या पारावर 10 संडास केले, मग खालच्या आळीमध्ये 10 संडास केले आणि बाकी सगळे उरलेले संडास होते ते जाऊन वरच्या वाडीत केले.
शांत हो भाऊ, शांत व्हा
बने कळ आली रे पोटात.
भाऊ. भाऊ भाऊ तुम्ही टेन्शन नका घेऊ, करतोय तो.
नाही मी गेलं मेलं टेन्शन माझं.
नाही भाऊ, ऐका ना भाऊ.
इकडे ऐक, संडास बांधले भाऊ बसला तिकडे डबा घेऊन, बघितलंस तू?
नाही
ते नाही ना?
भाऊ, भाऊ ऐका ना भाऊ, भाऊ ओ भाऊ असं नका करू, एडिटला मी सांभाळतो ना भाऊ, तुम्ही टेन्शन घेऊ.
बोला बोला बोला, हे बोला. काय एडिटला काय सांभाळणार आहेस?
ते टाकले विकले मी करतो ना. हा ए तू घे ना पुढचं, तू काय थांबतो, कर ना पटापट चल.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. भाऊंनी आपल्या गावात विकास करण्यासाठी तरुणांसाठी रोजगार काढले आणि भाऊंनी कुठे कुठे पालन केलं.
ए कुठं कुठं नाही रे, कुकुट कुकुट पालन.
हां, तेच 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 ते केलं आणि मग गावातल्या सगळ्या कोंबड्या आज जे अंडी घालतात ती फक्त भाऊंमुळे.
भाऊ बोलतोय बरोबर. ए भाऊ भाऊ
मग तो बोला.
भाऊ शांत हो ना भाऊ, टेन्शनच नाही भाऊ. एडिटला मी सांभाळतो ना भाऊ, एडिटला
अरे तुम्हाला कळतंय, निवडणूक लांब राहिली, माझा संसार मोडेल आधी.
नाही भाऊ, नाही भाऊ,
कोंबडी कोंबड्यामुळे अंडी घालते ना, भाऊ जातो
हा नाही ना भाऊ, ते ते चुकून बोललंय ते भाऊ, करेल तो भाऊ, शांत हो तुम्ही भाऊ.
नाही ना? बने समजाव याला यार, बने हे होत आहे.
मी त्याला सांगतो भाऊ, ए अरे बाबा नीट बोल ना, जे सांगितलं तर बोल ना, नको ते कशाला बोलतोय, नीट बोल.
हा हा, आता बोल.
भाऊ बोलतोय तो. हा भाऊ ए नीट घे.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. आमच्या भाऊंनी 51 विवाह केले.
केले नाही रे, 51 विवाह केले मी.
अरे हा, तुम्ही तर 3च केले.
3 कुठले? अरे एकच विवाह केला. 51 मी सामूहिक विवाह लावून दिले, मी एकच केला, 3 कुठले?
मग त्या बाकी 2 बायकांचं काय?
कोण 2?
बनेने सांगितलं मला, सगळं सांगितलंय.
भाऊ भाऊ नाही भाऊ, 2 मिनिटं द्या.
सगळं सगळं सांगितलंस याला, सगळं सांगितलंस.
अरे नको ते कशाला बोलतो आता, हे पण सांगशील भाऊ लेडीज बारमध्ये जाऊन पैसे उडवतात.
काय अरे
भाऊ मी सांगतोय ना त्याला, तर करेल
नको रे, मी पाया पडतो. हे बघ, थोडाच वेळ शिल्लक आहे, नाही तर मी दुसरा कोणतरी आणला असता रे. एक वाक्य मी काहीतरी टाकू शकेन व्हिडिओमध्ये, एवढाच बोल.
भाऊ. मला सुचलंय, मी सांगतोय ना त्याला, मी सुचलंय, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बसा खाली. ए एक काम करतो, हे बोल की भाऊ सगळ्यांच्या दुःखात सहभागी होतात, हे बोलून टाक. मस्त आहे भाऊ हे.
नमस्कार.
बोल.
एकदा भाऊंचा कार्यकर्ता ऍडमिट होता, तर भाऊ 4 दिवस 4 रात्र नर्स सोबत होते.
बने, ते अर्ज मागे घ्यायची डेट निघून गेले का बघ.
कशाला भाऊ आता?
नाही, मी हरतो आधीच, नाही तर मी मरतो.
नाही ना भाऊ, मी आहे ना, मी
अरे कार्यकर्ते ऍडमिट असताना मी नर्स सोबत का राहीन?
भाऊ मी सांगतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. अरे ये नको ते कशाला बोलतो, मी जे सांगितलं ते बोल ना, मैतीचं बोल, मैतीचं सांगितलं ना ते बोलून टाक. चल बोलतोय तो.
हा नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. आमच्या भाऊंच्या गावातल्या सगळ्या महिलांसोबत छान माहिती आहे.
ए ए भाऊ भाऊ ए भाऊ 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 जाऊ दे, सोडा, चुकून बोलाय तू,
अरे भाऊ, भाऊ,
काय बोलला?
चुकून चुकून बोलाय भाऊ. भाऊ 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 ऐका ना, भाऊ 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 सोड, ओ भाऊ, ओ भाऊ नको भाऊ, ओ भाऊ ऐका
भाऊ, भाऊ मारू नका भाऊ, भाऊ मारू नका भाऊ, सामान्य माणसाला मारू नका भाऊ, सामान्य माणसाला मारू नका,
बरोबर करा.
ना, ओ भाऊ
सामान्य.
सामान्य माणसाला मारू नका भाऊ, भाऊ,
हॅलो, हा कोणता व्हिडिओ? हा एक मिनिट बघतो, थांब बघतो.
भाऊ मारू नका, भाऊ मारू नका, भाऊ मारू नका, सामान्य माणसाला मारू नका, सामान्य माणसाला मारू नका भाऊ, मारू नका भाऊ.
तू आता गेलास माझ्या हातात. सामान्य माणूस गेला आता माझ्या हातात. अरे गपरे, तू गेला सामान्य आता. ए बने, हा व्हिडिओ कसा काय व्हायरल झाला? हा व्हिडिओ कसा काय व्हायरल झाला?
सॉरी भाऊ, ते झटापटीत चुकून सेंडचं बटन दाबलं वाटतं. भाऊ भाऊ नको भाऊ, मी आणतो दुसरा माणूस आणतो ना भाऊ.